नमस्कार, मी Astro Smita Giri. आपण आज नवरात्रोत्सवाबद्दल बोलणार आहोत. शारदीय नवरात्रोत्सव आपल्याकडे सुरू झालेले आहे पहा. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून होणाऱ्या या नवरात्राचा प्रारंभ शरद ऋतूपासून होतो पहा. त्यामुळे याला शारदीय नवरात्रोत्सव असे म्हणले जाते. शारदोत्सव म्हणजे काय? तर सरस्वतीचा उत्सव, म्हणजे सरस्वतीचा केलेला जागर आणि उत्सव. त्या पूर्ण भारतामध्ये या काळामध्ये महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तिन्ही लक्ष्मी देवींचा किंवा आदिमातांचा, आदिशक्तींचा बद्दल कृतज्ञता म्हणून आपण हा सण साजरा करत असतो पहा. की या शक्तीच्या देवता आहेत आणि त्या शक्तीच्या देवतांची उपासना केल्यामुळे आपल्यालाही शक्ती प्राप्त होते. म्हणून सबंध भारतभर ह्या नवरात्रोत्सव वेगवेगळ्या नावाने साजरा होत असतो, पण सगळीकडेच हा नवरात्रोत्सव तितक्याच उत्साहाने पार पडत असतो पहा. की बंगालमध्ये जरी देवी उपासना हे खूप मोठ्या प्रमाणात करत असतील तरीसुद्धा पूर्ण भारतामध्ये देवीची उपासना ही केली जाते. म्हणजे पार हिमाचल प्रदेशपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पश्चिम बंगालपासून गुजरातपर्यंत वेगवेगळ्या रूपांमध्ये या शक्तिरूपी देवतांची उपासना, आराधना, पूजा, अर्चना आणि प्रार्थना ही केलीच जाते. मग सबंध भारतामध्ये जेव्हा ही उपासना केली जाते त्यावेळेस कधीकधी ही सामूहिक असते, म्हणजे त्या त्या प्रांतातले किंवा त्या त्या राज्यामध्ये त्या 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 धर्माचे लोक एकत्र येतात. उदाहरणार्थ बंगाली लोक जेव्हा एखाद्या राज्यामध्ये दुसऱ्या राज्यात जाऊन राहतात त्यावेळेस ते सगळे एकत्र येतात आणि एका मंदिरामध्ये दुर्गेची स्थापना करतात आणि तिची पूजा अर्चना आणि खेळ, रास, गरबा अशासारखे विविध करमणुकीचे कार्यक्रम की ज्यातून जनजागर होईल अशा पद्धतीने केला जातो. आता प्रत्येकजण आपल्या कुलदेवतेची उपासना ही करतच असतात पहा, म्हणजे कमी अधिक प्रमाणामध्ये हे प्रत्येकजणच करत असतात. का करत असतात? तर ही कुलदेवी किंवा ही अंबा माता, ही शक्तीची देवता आपल्याला कृपाछत्रासारखी उपयोगात आली पाहिजे. अदृश्य शक्तींची तिने लढाई केली पाहिजे. त्या अदृश्य शक्तींपासून आपलं रक्षण व्हायला पाहिजे. घरातली आणि जीवनातली जी काही निगेटिव्हिटी आहे आपल्या आजूबाजूला ती दूर करून त्याच्यावर मात करता आली पाहिजे आणि त्या दुष्ट शक्तींवर त्या कुलाचं संरक्षण करण्याची शक्ती या देवींमध्ये असते. म्हणून शास्त्रामध्ये नवरात्र स्थापना म्हणजे घटस्थापना की याच्यामध्ये पंचतत्व आहेत पहा. की जेव्हा घट बसवण्यासाठी, घट बसायचा म्हणजे काय करतात, कलशाची स्थापना करतात. एका पत्रावळीवर का माती घालतात. माती म्हणजे काय आहे, पृथ्वी तत्व आहे, कारण त्यातून नवीन सृजन होतं की जे नवीन निर्मिती करतं. त्याच्यावर जलाचा घट स्थापन करतात की तो जलाचा घट म्हणजे जलतत्व आहे आणि अग्नितत्व म्हणजे जे बीज आहे की ज्या बीजामध्ये अनेक एनर्जी आहेत की ज्या एनर्जी पुढे रुजतात आणि त्याचं खूप मोठी झाडं आणि फळं फुलं ही निर्माण होतात. म्हणजे ज्या वेळेस ही सगळी तत्व एका ठिकाणी एकवटलेली असतात तो शारदीय नवरात्रोत्सव. आणि अग्नीची स्थापना ही अखंड ज्योत आपण लावत असतो. पहा, समई किंवा निरांजनामध्ये तेलाचा आणि तुपाचा हे दोन्ही दिवे आपण तेव्हा तेवत ठेवतो. तुपाचा दिवा हा समृद्धीसाठी म्हणजे महालक्ष्मीसाठी, तर तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा महाकाली या हिच्यासाठी आपण लावतो. आणि तो दिवा या 9 दिवसामध्ये अखंड तेवत कसा राहील याची आपण काळजीही घेतो आणि प्रार्थनाही करतो की तो जसा अखंड तेवतोय, त्याच्यामुळे जसा प्रकाश पडतोय तसा प्रकाश आमच्या जीवनामध्ये पडू दे आणि आमचं सगळं आयुष्य हे उजळून निघू दे. म्हणजे पहा, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि जी झाडं जी रोपटी उगवतात की त्या कलशाभोवती जे धान्य पेरलेलं आहे ते खूप छान रुजतं, उगवतं आणि वाऱ्याबरोबर डोलायला लागतं. म्हणजे ही चारही तत्व एकत्रित येतात आणि ती आकाश तत्वाशी निगडीत असतात. म्हणून या पाचही तत्वांचा जिथे मेल होतो असा हा उपासनेची दिवस म्हणजे नवरात्राची प्रार्थना, उपासना, जप. आणि त्यावेळेस आपण सात्विकतेने तिची उपासना करतो. कारण देवी या काळामध्ये 9 दिवस युद्ध करत असते. आणि युद्ध ती कशासाठी करते की जे दैत्य, दानव, असुर किंवा वाईट शक्ती ज्या आहेत, निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती संपवण्यासाठी ही देवी सतत जागृत राहून युद्ध करत असते. दैत्यकुळ आणि विविध समाजामध्ये असणाऱ्या वाईट आचार विचार यांचा नाश करण्यासाठी या देवीची उपासना आपण या काळामध्ये करतो आहोत. त्या काळामध्ये देवीने असुर आणि दैत्यांचा निपात करण्यासाठी केलं. आणि आत्ता आपल्याला जे अपप्रचार चालतात किंवा समाजामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती सगळीच निगेटिव्हिटी आपल्याला दूर करायची आहे आणि ती दूर करून पॉझिटिव्हिटी समाजामध्ये रुजवायची आहे. म्हणून हा नवरात्राचा जागर आणि उत्सव केला जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या या देवतांचं बळ, शक्ती आणि दुष्टशक्तींपासून संरक्षण हे करता येतं आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपण नवरात्रामध्ये सामूहिक जागरणी करतो. ज्यावेळेस एक व्यक्ती कुठलं तरी जप तप करते किंवा अर्चना करते, प्रार्थना म्हणते, त्यावेळेस तिची शक्ती छोटी असते. पण ज्यावेळेस सामूहिक जप केलं जातं, सामूहिक प्रार्थना केली जाते, त्यावेळेस कितीतरी पटीने या लहरी वाढतात आणि ही स्पंदनही वाढतात की जी शक्तीची स्पंदनं आहेत जी देवीलाही मिळतात आणि आपल्यालाही मिळतात, की ज्याच्यामुळे आपल्याला या बळ प्राप्त होतं आणि समाजामध्ये ठामपणे उभं राहण्याची शक्ती आपल्याला मिळते. म्हणूनच नवरात्रामध्ये हे कलशपूजन करून त्याच्यापासून होणारी समृद्धी जे काही धान्य रुजतं, उगवतं, ती आपल्यामध्ये आलेली समृद्धी आहे की त्या समृद्धीचा आपल्याला वर्षभर उपयोग करून घ्यायचा आहे, की त्या साधनेचा, त्या उपाययोजनांचा आणि या शक्तींचा उपयोग आपल्याला आयुष्यभर करून घेता येतो. की जेव्हा वर्षाने पुन्हा नवरात्र येईल तोपर्यंत ही शक्ती आपण आपल्यामध्ये साठवून ठेवतो आणि या देवीचं कृपाछत्र आपल्यावर कशा पद्धतीने राहील याचा विचार करतो, ज्याच्यामुळे आपल्या या दुष्टशक्तींपासून संरक्षण होतं. त्याचप्रमाणे कुलाची वृद्धी होते. पहा, अष्टलक्ष्मी आपण म्हणतो, या अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची जी हे 8 रूपं आहेत आणि आपल्या सगळ्या या देवतांच्या हातामध्ये आयुध आहेत. पहा, विविध आयुध आहेत, म्हणजे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. या ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्या अष्टलक्ष्मींचं आपण पहा स्तवन करतो. अष्टलक्ष्मीचं रोज म्हणतो आपण की जिला आपण प्रसन्न करून घेण्यासाठी आणि तिच्यासारखी शक्ती, समृद्धी, धन, विद्या आणि कौशल्य आपल्याला प्राप्त व्हावं याच्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न हा करत असतो. आणि तो प्रयत्न या काळामध्ये दैवी लहरी, शक्तीच्या लहरी या काळामध्ये जास्त प्रमाणात असतात. म्हणून जो काही जप तप केलेला आहे आपण किंवा प्रार्थना उपासना करतो किंवा जो उपास केलेला असतो, ज्यामुळे सात्विक शरीर आतून बाहेर शुद्ध होतं आणि त्याचा उपयोग आपल्याला वर्षभर आरोग्य संपन्न राहण्यासाठी होतं. आपल्या वंशाची वृद्धी होते, त्यांच्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदायला लागतं. आणि या सगळ्या देवींचा नैवेद्य पण कसा आहे पहा, की रविवारी आपण खीर दाखवतो, म्हणजे ती किती सात्विक आहे. सोमवारी गाईचं तुपाचा नैवेद्य दाखवतो, मंगळवारी केळांचा नैवेद्य दाखवतो, बुधवारी लोणीचा नैवेद्य दाखवतो, गुरुवारी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवतो, शुक्रवारी साखरेचा नैवेद्य दाखवतो आणि शनिवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवतो. आणि शक्तीजवळ किंवा देवीजवळ, घटाजवळ जी आपण काही दिव्याची स्थापना केलेली आहे तो अखंड 9 दिवस आपण तो तेवत ठेवतो. आणि ललिता पंचमीच्या दिवशी कुंकुमार्चन करतो, कुमारिकांचं पूजन करतो, सवाष्णींना हळदी कुंकून बोलवतो. कुमारिकांचं म्हणजे ज्या 10 वर्षापर्यंतच्या कुमारिका आहे त्यांना देवी स्वरूप मानून 1 वर्षापासून 9 वर्षापर्यंतच्या या कुमारिकांना देवी स्वरूप मानून आपण त्यांना घरी बोलवतो, त्यांची पूजा करतो. 1 वर्षापासून 9 वर्षापर्यंतच्या या कुमारिकांना देवी स्वरूप मानून आपण त्यांना घरी बोलवतो, त्यांची पूजा करतो, त्यांना वस्त्र अलंकार देतो. कारण देवी स्वरूप आपण त्यांची पूजा केलेली आहे की या काळामध्ये स्त्री ही सृजनशील आहे, कायमच ती सृजनशील आहे, कारण तीच फक्त नवीन संतती निर्माण करू शकते. बाळाला जन्म फक्त स्त्रीच देऊ शकते, म्हणून हा स्त्रीचा उत्सव आहे. त्याच्यासाठी तिची ही पूजा अर्चना आणि उपासना आहे की जिच्यामधली शक्ती ही सहस्रपटीने वाढावी म्हणून हा आपण शारदीय नवरात्रोत्सव करतो की ज्याच्यामुळे दिवसभर उपवास केलेला असतो, संध्याकाळी सगळ्यांना मिळून हळदी कुंकाला बोलवलं जातं, दूध आणि साखरेचा नैवेद्य, दूध साखर त्यांना दिलं जातं आणि गरबा हा खेळला जातो किंवा बोंडला करतात पहा. 9 दिवस रोज एक माळेप्रमाणे 9 दिवस हत्तीमध्ये ठेवून, हत्ती ठेवण्याचं कारण काय आहे की त्या हत्तीसारखी संपत्ती किंवा इंद्राचा जो वाहन आहे त्या वाहनासारखी शक्ती आपल्याला मिळावी आणि त्याच्यासारखी समृद्धी आपल्याला मिळावी म्हणून बोंडल्यामध्ये स्त्रिया आणि मुली या गोल फिरतात आणि विविध प्रकारची गाणी म्हणतात आणि प्रसादाचं वाटप करतात. हा चांगला शक्तीचा उत्सव आहे, तो आपण असाच निरंतर कायम ठेवतो आणि पिढी दर पिढी तो पुढच्या पिढीमध्ये आपण संक्रमित करतो. तर या शक्तीच्या उपासनेमुळे आपल्याला तर शक्ती मिळतेच मिळते, पण समाजालाही शक्ती मिळते आणि त्याचा उपयोग जास्तीत जास्त चांगलं काम करण्यासाठी होतो. नॉलेज मिळतं, त्या नॉलेजच्या कौशल्याच्या आधारे आपण आपल्या गावाला, आपल्या राज्याला, आपल्या देशाला पुढे नेऊ शकतो. आणि आजकाल आपण जेव्हा समाजामध्ये बघतो तेव्हा स्त्रिया या जास्त कौशल्यपूर्वक काम करतात. पुरुष करत नाहीत असं मला म्हणायचं नाही आहे, पण ते खंबीरपणे स्त्रियांच्या मागे उभे असतात, म्हणूनच स्त्रिया हे सगळं करू शकतात. म्हणजे स्त्री आणि पुरुष हे नाण्यांच्या दोन बाजू आहेत आणि ते एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. म्हणजे नवरात्र जसं शिव आणि शक्ती ही एकत्र आहे, की शंकर आणि पार्वती ही जिथे एकत्र आहे तिथे स्त्री आणि पुरुष हे एकत्रच आहेत आणि त्यांचा समाजाच्या उन्नतीसाठी आणि आपल्या सगळ्यांच्या शक्तीसाठी याचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करता येतो. तर अशा या नवरात्र उत्सवाचा जागर आपण सतत करत राहू, प्रार्थना, उपासना आणि जपजाप्य, की ज्याच्यामुळे आपली आंतरिक एनर्जी जास्त वाढेल आणि जी आपल्या आजूबाजूला आहे निगेटिव्हिटी तिचा ऱ्हास होईल आणि सगळीकडे पॉझिटिव्हिटी पसरेल. तर आता मी इथे माझ्या वाणीला विराम देते. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना जर ही माहिती पुरवावी असं वाटत असेल तर शेअरही करा.